पण तुम्हाला जर असं विचारलं, इंद्रधनुष्यामध्ये असणारे रंग क्रमाने सांगा, तर हे जातानाही पाणी पी उपयोगाचं नाही. तुम्हाला रंग सांगता येतील पण क्रमाने सांगता येणार नाही. मग त्यासाठी दुसरी ट्रिक आहे. Good morning. तुम्हाला इंद्रधनुष्य माहिती आहे का? इंद्रधनुष्य कधी पडतो रे? कधी बघायला मिळतो? पाऊस आणि ऊन पडल्यावर, बरोबर आहे. म्हणजे पूर्णपणे जर आकाशामध्ये ढग असतील, आकाश ढगांनी दाटून आलंय आणि मग त्यावेळेस इंद्रधनुष्य दिसतो का? नाही दिसत. त्यावेळेस एका बाजूला ढग पाहिजेत, म्हणजे आपण आभाळ आलंय म्हणतो ना, ढग पाहिजेत आणि एका बाजूला ऊन पाहिजेत. आणि त्यावेळेस पाऊस पडून गेलेला असेल, मग त्या हवेमध्ये काय असते? पाण्याचे सूक्ष्म कण असतात हवेमध्ये. पाण्याचे काय असतात? सूक्ष्म कण. आणि या पाण्याच्या सूक्ष्म कणावर दुसऱ्या बाजूला जिकडे ऊन असतं तिकडून सूर्यप्रकाश त्या पाण्याच्या सूक्ष्म कणांवर पडतो आणि मग त्यापासून इंद्रधनुष्य तयार होतो. नुसता पाण्याच्या सूक्ष्म कणांवर प्रकाश पडून कसं काय होत असेल बरं इंद्रधनुष्य तयार? माहिती का तुम्हाला कसं तयार होत असेल? नाही. तर पाण्याचे असे सूक्ष्म कण असतात बघा, असे एकदम, आता मी इथं हे काही सूक्ष्म नाही तर मोठे आहेत, पण तुम्हाला लक्षात यावं म्हणून या ठिकाणी काढले पाण्याचे सूक्ष्म कण. सूर्याचा प्रकाश येतो आणि तो सूर्याचा प्रकाश आल्यानंतर या पाण्याच्या कणावर पडतो. इथं पडल्यानंतर त्या पाण्याच्या त्या सूक्ष्म कणामध्ये तो प्रवेश करत असताना, म्हणजे आतमध्ये शिरत असताना तो काय होतो? वाकडा होतो. वाकडा काय होतो? वाकडा. त्याला अपवर्तित होतो असं म्हणतात विज्ञानाच्या भाषेमध्ये. तो प्रकाश किरण वाकडा झाल्यानंतर, सूर्यकिरण वाकडा झाल्यानंतर याच्या थेंबाच्या आतल्या बाजूला गेल्यावर त्याचं परावर्तन होतं. म्हणजे परावर्तन कसं? आरसा जर आपण असा सूर्याकडे पकडला तर त्या आरशावर सूर्याची किरण जी आहेत ती परावर्तित होतात आणि त्याचा एक दुसरीकडं काय तयार होतो? प्रकाश झोत तयार होतो. आहे का नाही? आपण आरसा चमकवतो की नाही? बऱ्याच वेळा पहा, काही पोपट पकडणारी मुलं असतात, म्हणजे छंद म्हणून पोपटाला पकडायचं. मग त्याला कसं पकडायचं? तर ते एक आरसा घेऊन जातात, झाडावर कुठेतरी पोपट असतो, तो सूर्याकडे असा आरसा पकडतात आणि ती सूर्यकिरण त्या आरशावरून परावर्तित होतात आणि त्याचा जो झोत तयार होतो ना, तो त्या पोपटाच्या डोळ्यावर काय करतात? लावतात. आणि मग त्या पोपटाला चक्कर येते आणि तो पोपट खाली पडतो आणि त्याला पकडतात. असं पूर्वीच्या काळीची मुलं करायची, पण असा पोपट पकडायचा नाही. त्या पद्धतीनं सूर्याची किरण या पाण्याच्या सूक्ष्म कणांमधून परावर्तित होतात आणि त्यानंतर पुन्हा बाहेर पडतात. त्यातून बाहेर पडताना परत काय होतं? परत ती वाकडी होतात.
म्हणजे परत अपवर्तित होतात. म्हणजे बघा काय काय होतं, सूर्याची किरण पाण्याच्या थेंबामध्ये शिरताना सुरुवातीला वाकडे होतात, म्हणजे अपवर्तित होतात. नंतर पाण्याच्या थेंबामध्ये गेल्यावर परावर्तित होतात, म्हणजे आरशासारखी, आणि परत बाहेर पडताना अपवर्तित होतात. पण बाहेर पडत असताना काय होतं, असे ते विस्तारले जातात, विस्तारित असे विस्तारले जातात. मग विस्तारले जात असताना प्रत्येक सूर्यकिरणामध्ये, प्रकाशामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रंग असतात आणि ते विस्तारत असताना ते वेगवेगळ्या प्रकारचे रंग तिथं तयार होतात. मग आपण तो इंद्रधनुष्य पाहत असताना तो आपल्याला रंगीत दिसतो. इंद्रधनुष्यामध्ये किती रंग असतात? 7. कुणाला सांगता येतील का 7 रंग कोणते? नाही सांगता येणार. पाठ करायचं म्हटलं तरी, पाठ केलं तरी त्या 7 रंगांमध्ये दुसरा एखादा रंग घुसू शकतो. इंद्रधनुष्याचे रंग लक्षात ठेवण्यासाठी एक ट्रिक सांगितली जायची, जाता नाही पाणी पी. म्हणजे यावरून आपल्याला इंद्रधनुष्यामध्ये कोणते रंग आहेत हे सांगता येतात. पहा, जा म्हणजे जांभळा, ता म्हणजे तांबडा म्हणजेच लाल, ना म्हणजे नारंगी, ही म्हणजे पा म्हणजे नी म्हणजे निळा आणि पी म्हणजे पिवळा. म्हणजे बघा, रंगांची नावं लक्षात ठेवायला हे सोपं आहे. इंद्रधनुष्यामधले रंग जर क्रमाने लक्षात ठेवायचे असतील तर आपल्याला काय लक्षात ठेवावं लागेल पहा, ता ना पी ही नी पा जा. काय? ता ना पी ही नी पा जा. आता जाताना ही पाणी पी लक्षात ठेवायचं नाही, क्रमाने आपल्याला रंग सांगायचे आहेत. मग लक्षात काय ठेवायचं? ताना पी ही नी पा जा. काय? ताना पी ही, ता म्हणजे तांबडा, ना म्हणजे नारंगी, पी म्हणजे पिवळा, ही म्हणजे हिरवा, नी म्हणजे निळा, पा म्हणजे आणि जा म्हणजे जांभळा. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला इंद्रधनुष्यामधले 7 रंग क्रमानं लक्षात ठेवता येतील. तर अशी ही इंद्रधनुष्याच्या रंगांची नावं लक्षात ठेवण्याची ही जी ट्रिक आहे ही तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. जाताना ही पाणी पी ऐवजी काय लक्षात ठेवायचं आता? ताना पी ही नी पा जा. चला सगळे म्हणा, रंगांची नावं सांगा आता याच्यावरून पटपट. छान, आवडली तुम्हाला ही ट्रिक? ठीक आहे, आता इथून पुढे लक्षात ठेवायची आणि ज्यांना कुणाला माहित नसेल त्यांना सुद्धा ही ट्रिक सांगायची, पाठच करून टाकायचं. ताना पी ही निपा जा.